एक अत्यंत महत्वाची बातमी येते धाराशिव जिल्ह्यातनं गेल्या पाच महिन्यापासून पगारीचा ना पत्ता नाही घरात राशन नाही खावं काय आणि जगावं तरी कसं असा सवाल विचारत उमरगा लोहारा तालुक्यातील दिव्यांग माधवानी उमरगा तहसीलदार गोविंद येर्मे यांना निवेदन दिलं असून दिनांक पंधरा जून रोजी तहसील कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे काहींना डोळ्याला दिसत नाही काहीना चालता येत नाही तर काहीना बोलता येत नाही उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींना शासनातर्फे भेटणारा महिन्याला तुटपुंजा पगार जीवन जगण्यासाठी खूप मोठा आधार असतो पण तोही गेल्या पाच महिन्यापासून न भेटल्यानं अक्षरशः उपासमारीची वेळ या दिव्यांग बांधावर आली आहे अखेर या सर्व दिव्यांगांनी तहसीलदारांना निवेदन देत चार दिवसात पगारी खात्यावर जमा न झाल्यास तहसील कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करणार असं निवेदनामध्ये त्यांनी नमूद केलं आहे दिव्यांग संघटनेचे इसाक शेख लक्ष्मण गायकवाड रघुराम मुळे विशाल दूधभाते भाते विजयकुमार शेळके शिवराज गावडे यशोरत्न गायकवाड धनराज कांबळे चांद शेख यांच्यासह मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते उमरगाव लाहोरा तालुक्यातील अपंगाच्या पाच महिन्यापासून पगारी नाहीत अपंग बांधवाने काय खायचं आज उपास मरण्याची वेळ आलेली आहे तरी आम्ही आज दिनांक तीन सात दोन हजार पंचोवीस रोजी तहसीलदार तहसीलदार साहेबांशी निवेदन देत आहोत चार ते चार दिवसात दोन ते तीन दिवसाचं आम्हाला तहसीलदार साहेबांनी आ, आश्वासन दिलेत तीन ते चार दिवसा पगार नाही पडल्यास आम्ही सर्व अपंग उमरगाव ता, तालुक्यातील सर्व आपण रस्त्यावर उतरून भीक मागो आंदोलन करण्याची करायची आमची तयारी आहे काय नेमकं परिस्थिती आता पगार नाही पाच महिने कसं जगलेल तुम्ही मी काय सांगाल कसं मला तर एक रुपयाचे काम होत नाही दोन रुपयाने मी शंभर टक्के अपंग आहे बायको बाया बायकोला तर काम नाही खायचं काय जगायचं काय सध्या भीक मागायची अवस्था आमची झालेली आहे तेवीस मध्ये मी पगारासाठी अर्ज केलेला के होता दोन हजार तेवीस मधून नंतर मंजुरी पत्र आलं म्हणून सांगितले नंतर तसे मध्ये खाली पाणी आलं तुमचे कागद घायला झाले हे झाले व्हेरीफाय करा म्हणले व्हेरीफायला देऊन व्हेरीफाय करून देऊन सुद्धा पाच सहा महिने झाला आमची पगार पडत नाहीये आम्हाला शंभर टक्के तर काम काही होत नाहीये पण गव्हर्नमेंट पण असं आमचे टायमावर पैसे देत नाही काय नाही मग चार चार महिने जर पगार नाही मिळेल तर आम्ही काय करायचं अपंगाचं राशन कार्ड दिले साहेबांच्या हस्ते वाटप केले तरी त्या राशन कार्डाचं मी घेऊन आता गेले आठ महिने झाले राशन भेटत नाही काय भेटत नाही आम्ही आपण माणसं कसं खाऊ हे म्हणजे राशन सुद्धा नाही जगायचं कसं फार आवड झालं आम्हाला सगळी परिस्थिती प्रतिनिधी सचिन बिद्री उमरगा धाराशिव एन टी वी न्यूज मराठी